अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी साष्टांग नमस्कार. नमस्कार नाना सदैव नमस्कार. नमस्कार नानी सहर्ष नमस्कार. नमस्कार स्वामी सहस्र नमस्कार. गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण इथे सांघिक प्रार्थनेला जमलेलो आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु श्री स्वामी समर्थ. पूजन गुरुपूजनाचा सोहळा. गुरु म्हणजे आयुष्यातलं सर्वात प्रथम स्थान कोणाला असेल आपल्यामध्ये तर गुरुला, हे लक्षात ठेवा. गुरु आपल्यावर सदैव कृपा करत असतो, पण आम्हाला समजत नाही. हे आमचं अज्ञान, आणि हे अज्ञान दूर करण्यासाठीच आपल्याला उपासना करायला लागते की आपलं अज्ञान दूर. आता इथे जे काय उपस्थित लोक आहेत त्या सर्वांचा अनुभव आहे की आयुष्यात आलेले अनेक प्रश्न लीलया स्वामी समर्थांच्या कृपेने, नानांनी दिलेल्या उपासनेनी दूर झालेले आहेत. आयुष्य सुखाच्या मार्गाने आपण चालत आहोत. तरी पण जेवढा आनंद हा गुरुपूजनाचा उत्सव करताना चेहऱ्यावर दिसायला पाहिजे तो मला दिसत नाही. कारण का तर माणसं दुसराच विचार करत असतात की आता पुढे कसं होणार. माणूस नेहमी आपला पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळामध्ये काय कायम विचार करत असतो की मला असा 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 त्रास झाला, किंवा भविष्यामध्ये हे कसं होईल, हे कसं होईल, हे कसं होईल विचारतो. पण गुरु काय सांगतो की आता तुमचा जो वर्तमान काळ आहे त्या वर्तमान काळात तुम्ही जगा. आम्ही वर्तमान काळ नको त्या चिंता करून, म्हणजे मागच्या आणि पुढच्या चिंता करून आम्ही असलेला आमचा वर्तमान काळ आहे तो दुःखाचा करतो. आणि इथे आपल्याला सुधारायचं आहे की वर्तमान काळामध्ये आपल्याला गुरुकृपेने जो आनंद मिळाला आहे त्या आनंदात मग्न होऊन भविष्याची चिंता करायचीच नाही. महाराज कृपा करतच असतात. आता काही असे असतील की त्यांच्या आयुष्यात अजून काही प्रश्न आहेत पण ते प्रश्न सुटले नाहीत, असं पण होऊ शकतं. सगळेच प्रश्न एकदम सुटतात असं नाही. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांनी प्रगती करावी म्हणून अखंड परिश्रम करत असते, लहानपणापासून त्याचं संगोपन नीट करते, त्याला व्यवस्थित खायला प्यायला घाललं, त्याला संगत चांगली मिळावी, त्यांनी भरपूर अभ्यास करावा, चांगलं नाव कमवावं, याच्या याच्यासाठी आई कायम झटत असते.
तरी देखील त्याच्या परीक्षेमध्ये त्याला मिळालेले जे मार्क्स असतात ते त्याच्या असलेल्या बुद्धिमत्तेवर अवलंबून असतात. आई परिश्रम करत असते, परिश्रमाची पराकाष्ठा आई करत असते, तरी पण शेवटी त्या मुलाची किती बुद्धिमत्ता आहे त्याप्रमाणे त्याला यश प्राप्त होतं. तसं आपलं आहे की गुरु आपल्यावर कृपा करतोय करतोय आपली कर्मशुद्धी करतोय, पण आपण बरोबर काय घेऊन आलो आहोत याचा विचार आपण जर केला तर आपण आयुष्यामध्ये सुखी होऊ शकतो. प्रारब्ध माझे टळता टळेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. रामदास स्वामी म्हणतायत, हे आपल्यासाठी म्हणतायत, त्यांनाच काहीच त्रास नव्हता, तरी ते म्हणतात संसार संगे बहुशीणलो मी. कोणाचा संसार, तर सगळ्या जगाच्या संसाराने रामदास स्वामींना त्रास होतोय. त्यामुळे प्रारब्धाची शुद्धी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही सद्गुरू सातत्याने जशी आई आपली काळजी घेते तसा सद्गुरू आपली काळजी घेत असतो. आणि म्हणून भविष्याचा विचार करून उगाच चिंता करत बसायचं नाही, हे का नाही झालं, हे का नाही झालं, हे काय होणार आहे. महाराज तुम्हाला योग्य मार्गाने करणार. काही जण असे असतात की मध्ये आता चला सगळी चांगली परिस्थिती चांगली आली, आता काय गुरुची फारशी आवश्यकता नाही, माझ्या माझी मी प्रगती करू शकतो, असा पण अहंकार माणसांच्या मनात काही निर्माण होतो. अहो पण तुम्ही वाहताय त्या छोट्याशा होडीतून वाहताय, महाराज तुम्हाला मोठ्या जहाजात बसवतायत, त्यांच्याबरोबर प्रवास करायचा का आपण एकट्याने प्रवास करायचा हे आपण आपलं ठरवायचं असतं. पण बऱ्याच जणांना असं होतं की यश मिळत गेल्यानंतर गुरुची काय वाटत नाही की काय गरज नाही जायचं असं वाटायला लागतं. प्रत्येक स्थानाचं एक महत्त्व असतं हे लक्षात घ्या तुम्ही. आता परवाच घडलेला प्रसंग, असा एक तरुण मुलगा होता, तेवीस बावीस तेवीस वर्षाचा असेल, माझ्याकडे आला आणि मला म्हणाला की ताई मला अशी उपासना हवी आहे की मी गुरु होईन. मी उडालेच. आत्तापर्यंत असा प्रश्न कधी कोणा माझ्या मनातही आला नव्हता की गुरु होण्यासाठी काही अशी उपासना असते का. मी म्हटलं हा काय तुझा प्रश्न, तुझं वय काय, तू बोलतोयस काय, विचारतोयस काय. तो म्हणाला नाही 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 मला गुरु व्हायचं आहे, मला बाकी आयुष्यामध्ये काही नको आहे, मला गुरु व्हायचं आहे. म्हटलं असं त्याला खूप समजून सांगितलं की असं काय गुरु म्हणाय म्हटलंय म्हणून होता येत नाही, गुरु घड घड घडला जातो ईश्वराकडून आपोआप. त्याला काही पटत नव्हतं. तो मला म्हणतो की मला सगळे हेच सांगतायत, पण आता मी तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही मला अशी उपासना द्या की मी गुरु होईन. त्याचा परत परत तो हट्ट. मी त्याला परत परत सांगते की तुझं तरुण वय, तुला आत्ता सगळं वाटतंय की हे गुरु होणं सोपं, पण त्याच्यामध्ये किती अडचणी आहेत, तुला किती प्रकारचा त्रास सहन कर, ह्या सगळ्या गोष्टी त्याला मी समजावून सांगत होते. तरी त्याचा हट्ट तो. शेवटी मी त्याला सांगितलं की माझ्याकडे अशी उपासना नाही, तुला जर कोणी अशी उपासना देणार असेल तर तू ती उपासना कर, तू तिथे जा, माझ्याकडे उपासना नाही.
तो गेला आणि पंधरा दिवसांनी परत आला. मला म्हणाला, ओळखलं का? मी म्हटलं ओळखलं, पण तुझा प्रश्न नाही लक्षात येते माझ्या. तो म्हणाला की मी तुम्हाला असा असा प्रश्न विचार सांगितलं होतं. म्हटलं मग आता पुढे काय झालं? तो म्हणाला तेच तुम्हाला मी विचारायला आलो आहे की तुम्ही जे सांगत होता तेच मला माझे आई वडील, माझे नातेवाईक, माझे मित्रमंडळ सगळे मला हेच सांगत होते की तू हा डोक्यात हे वेड घेऊ नकोस, पण तुमच्याशी बोलून गेलो आणि काय माहिती नाही माझा जो विचार होता गुरु व्हायचा तो विचार पूर्णपणे माझ्या मनातून निघून गेलाय आणि आता मी शिक्षण घेणार आहे, चांगलं शिकेन, नोकरी करीन आणि स्वामींची भक्ती करीन. त्यांनी प्रश्न असा विचारला की हे कसं घडलं? आम्ही म्हणतो की चमत्कार झाला, चला ठीक आहे, पण त्यांनी पुढे जो प्रश्न विचारला तो महत्त्वाचा की हे कसं घडलं की मला आज गेली पाच सहा वर्ष सगळेजण तेच समजवत आहेत, तेच तुम्ही सांगितलं, पण ते सांगितल्यानंतर हा फरक घडला तो कशामुळे? तेव्हा मी त्याला सांगितलं की हे स्थानाचं महत्त्व असतं. इथे स्वामी कार्य करतायत, नाना कार्य करतायत, नानी कार्य करतायत, त्यामुळे मी जे काय तुझ्याशी बोलले ते सगळं स्वामींच्या कृपेने, नानांच्या कृपेने बोललं गेलं. शब्द माझ्या मुखातून आले, पण त्या शब्दाला जी पॉवर दिली होती ती महाराजांची शक्ती होती, नानांची शक्ती होती आणि म्हणून त्या शब्दांचा प्रभाव तुझ्यावर पडला आणि त्याच्यामुळे तुझ्या मनातले असलेले विचार निघून गेले. दुसऱ्या एका मुलीने असा मला प्रश्न विचारला, तिला जरा प्रश्न होते आणि म्हणून स्वामींची भक्ती तिने करावी म्हणून मी तिला काही अनुभव सांगत होते. तर ती असं म्हणाली की हे सगळं मी ऐकतंय पण मला का नाही अनुभव येत? आता प्रश्न बरोबर आहे की तिला अनुभव मिळत नाही. मी म्हटलं की तू किती उपासना करतेस, तू जसं परीक्षेसाठी प्रयत्न करते, रात्रभर जागते, अभ्यास करते, तसं तू गुरु कार्यासाठी तुझं मन रमतं का? त्याच्यासाठी तू काही परिश्रम घेतेस का? तो म्हणाली नाही. म्हटलं मग उपासना कर, अनुभव त्यातून. तुझी श्रद्धा किती आहे, तू त्याग किती करू शकते? कार्या स्वामी कार्यासाठी, गुरु कार्यासाठी तुम्हाला त्याग करता आला पाहिजे. अमुक ठिकाणी जायचंय, मग आज काय नाही गेलं गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला तरी चालेल असं नाही. गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला पहिलं प्राधान्य. इतर कुठेही फॅमिलीमध्ये पण काही फंक्शन असू दे, जर तुम्ही गुरुकृपेखाली आहात तर तुमचा पहिला जो प्रेफरन्स आहे, प्राधान्य जे द्यायचं आहे ते गुरुच्या कार्याला द्यायचं. मग मी तिला समजावून सांगितलं की कोण कोण कसं कसं काम केलं आणि कोणाकोणाला कसं कसं यश प्राप्त झालं. त्यामुळे तुझी उपासना आणि मुख्य म्हटलं श्रद्धा वाढवं की स्वामी माझ्या पाठीशी आहेत आणि स्वामी मला धरून नेत आहेत. स्वामी आपल्याला दिसत नाही आहेत, कारण आम्ही अज्ञानी आहोत, आम्ही अज्ञानी जीव आहोत, म्हणून तर आपल्याला गुरुची गरज आहे. ते आपल्याला धरून येत आहेत, सदैव आपल्या आजूबाजूला आहेत, पण आपल्याला ते समजत नाही आणि म्हणून आपण कुठेतरी वाहवत जातो आणि म्हणून परत परत उपासनेला यायचं असतं. ज्याप्रमाणे आपण एखादा अभ्यास करतो त्यावेळेला एकदा वाचलंय, नंतर परत वाचतो, परत वाचतो, मग नोट्स काढतो, मग रिव्हिजन करतो, मग परीक्षेच्या आदल्या दिवशी परत रिव्हिजन करतो, तेव्हा कुठे आपण छानपैकी मार्क मिळवू शकतो. तसं जर गुरुची छान कृपा व्हायला हवा असेल, व्हायला हवी असेल तुमच्यावर, तर तुम्हाला या गोष्टी परत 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 करायला हव्या आहेत. मी एकदा गेले, मी नमस्कार करून आले, मग अमुक झालं तमुक झालं, नाही. सातत्य. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ध्यास. ध्यास लागला पाहिजे उपासनेचा. आणि स्वामी कृपा सगळ्यांसाठी मागायची स्वामींकडे की आपोआप सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये सहजतेने घडत राहतात. सदैव महाराज आपल्यामध्ये, आपल्याला काळजी मुळी करायलाच लागत नाही. आणि काळजी मगाशी म्हटल्याप्रमाणे भविष्याची काळजी करायचं पहिलं सोडा. महाराजांनी आपल्याला निश्चितच सुखी ठेवलंय. जर महाराजांकडे आपण नसतो तर आज आपण कुठल्या अवस्थेत असतो ते आपल्याला आपण जाणतच नाही किंवा आपण त्याविषयी विचारच करत नाही. आपण फक्त विचार करतो की माझ्या माझा अजून हा प्रश्न सुटला नाही. प्रश्न कसा सोडवायचा ते महाराज जाणतात. कर्मशुद्धी होण्याची गरजच असते आणि ती कर्मशुद्धी उपासनेने आणि गुरु कार्यानेच फक्त होऊ शकते. मागे प्रवचनात मी तुम्हाला कृष्णाची गोष्ट सांगितली होती. ती गाठ कर्मगाठ आहे, ती फक्त सद्गुरू तुमची कर्मगाठ होऊ शकतो. तुम्ही कितीही चुकलात तरी सद्गुरू तुमच्या रक्षणासाठी असतो, हे परत लक्षात घ्या. काही जणांना वाटतं की काय आता मला काही गरज नाही गो सद्गुरूची. नाही, सद्गुरू तुमच्या अडचणीच्या वेळेला तुम्ही कसेही वागलात तरी तुम्हाला मदत करत असतो. आता जर पांडव आणि श्रीकृष्णाच्या ह्याच्यात बघितल्या कथा, तर पांडव ज्या वेळेला दूध खेळायला गेले त्यावेळेला धर्मराजांनी श्रीकृष्णाला काय सांगितलं की तू येऊ नकोस, मी बोलवल्याशिवाय तू यायचं नाही. श्री आणि त्याला असं लपवायचं होतं. काही वेळेला आम्ही असं म्हणतो कुठे बघतायत महाराज, करून टाकूया असं काहीतरी. असं नाही, महाराज सदैव बघतायत. धर्मराज दूध खेळायला गेलाय, पराभव होतोय, सगळं होतंय, तरी पण त्यांनी श्रीकृष्णाला आतमध्ये बोलवलं नाही. शेवटी द्रौपदीवर मोठा प्रसंग आल्यावर तिने श्रीकृष्णाला शेवटी, ती पण शेवटी हाक मारली आणि श्रीकृष्ण धावत आला. आता पांडवांनी एवढं श्रीकृष्णाला अपमानास्पदच वाटवलं. आपलं आपल्याला कोणी जर असं म्हटलं की आता इथे बसू नको तिथे बस, तरी आम्हाला अपमान वाटतो, अशी आम्ही माणसं. आता श्रीकृष्ण एवढा परमेश्वर, पांडवांनी असं वागवलं तरी पण पांडवांना गरज होती तेव्हा प्रत्येक वेळेला श्रीकृष्ण त्यांच्या पाठीशी उभं राहिला. धर्मयुद्धामध्ये श्रीकृष्ण पांडवांच्या पाठीमागे उभा राहिला म्हणूनच पांडव जिंकू शकले. त्याच्यासाठी कृष्णाला काही गोष्टी कर चुकीच्या गोष्टी पण श्रीकृष्णाला करायला लागल्या, कारण विजय पांडवांना मिळवून द्यायचा होता.
असा गुरु आपल्या पाठीशी, ईश्वर सदैव आपल्या पाठीशी असतो. आणि म्हणून ईश्वरी कार्यामध्ये मग्न होणं, कार्य उपासना करा आणि उपासनेबरोबर कार्यामध्ये मग्न व्हा आणि सदैव तुम्ही आनंदी राहा. कर्मभोग वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आता एक महिला आहेत अशा सरकारी मोठ्या सरकारी अधिकारी पदावर होत्या, रिटायर वगैरे झाल्या, पेन्शन वगैरे. त्यांची जीवन कहाणी म्हणजे अशी की त्यांच्या लग्नानंतर त्यांचा नवरा प्रचंड दारू प्यायला लागला. प्रचंड दारू पिऊन तो प्रचंड या बाईला त्रास देत होता. म्हणून दोन मुलांना घेऊन हिने वेगळं घर घेतलं. पहिलं घर हिने स्वतःच्या पगारातूनच घेतलं होतं. तिने दुसरं घर घेतलं. पहिलं घर नवऱ्याच्या नवऱ्याला दिलं राहायला, दुसऱ्या घरात दोन्ही मुलांना घेऊन राहायला गेली. मुलं थोडीफार मोठी झाली. त्यातला एक मुलगा चांगला निघाला, तो चांगला सेटल झाला. पण दुसरा मुलगा वडिलांसारखाच झाला आणि तो परत दारू प्यायला लागला. दारू पिऊन नोकरी करत होता, दारू प्यायचा आणि आईला प्रचंड प्रचंड त्रास द्यायला लागल्यानंतर या महिलेनी ते घर पण सोडलं आणि आज त्या वृद्धाश्रमात राहत आहेत. याला काय म्हणायचं? कर्मभोग. स्वतःच्या पैशातून पहिलं घर घेतलं ते नवऱ्याचा त्रास म्हणून सोडलं, दुसरं घर घेतलं ते मुलाचा त्रास. स्वतःची दोन घरं असून सुद्धा ही महिला आज वृद्धाश्रमात राहते. आता याच्या पाठीमागे काय, हे सगळे कर्मभोग आहेत. हे आपण काही अनेक जन्मामध्ये केलेल्या गोष्टी आहेत. मग याच जन्मात त्या सगळ्या येतात एकत्र, कारण आपण सद्गुरूची उपासना करायला लागतो. आणि म्हणून सद्गुरूला तुमचं जे पूर्वजन्मीचं सगळं कर्म आहे ते सगळं शुद्ध करायचं असतं. आणि म्हणून काही वेळेला अनेक समस्या आपल्याला या जीवनामध्ये उत्पन्न होऊ शकतात. पण याचा अर्थ पुढचं आयुष्य आपलं सद्गुरू नक्की सुखाचं करणार आहे हे लक्षात घ्या तुम्ही. अशीच एक मुलगी होती, तिला असंच वाटायचं की तिचा तिने काय लग्न ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे तिचं लग्न करून द्यायला तिचे आईवडील पण तयार नाही आणि मुलाचे आईवडील पण तयार नाही. माझ्याकडे येऊन खूप रडली की मलाच हा त्रास का, मलाच हा का त्रास. तिला बऱ्याच गोष्टी समजावून सांगितल्या आणि तिला अठ्ठावीस दिवस मी स्तवन म्हणायला सांगितलं आणि निष्ठेनी म्हण म्हटलं आणि नंतर तू मला भेटायला ये. आल्यानंतर रडायला लागली आणि म्हणाली, म्हटलं काय झालं? म्हणाली काय नाही, स्वप्नामध्ये मला नाना आले आणि नाना मला म्हणाले की अगं आता तू गुरुच्या छत्राखाली आहेस म्हणून तू एवढी सुखी आहेस, तू तुझं सगळं पूर्वजन्म बघ आणि या सगळ्या कर्मातून तुला मुक्ती स्वामी देणार आहेत, स्वामींचे चरण सोडू नकोस.
गुरुकृपा आपल्याला सदैव सुखी ठेवायचा प्रयत्न करत असते, हाच विचार कायम मनात ठेवायचा. आणि दुसरं, अहंकाराला बाजूला ठेवायचं. माणसांचा अहंकार पटकन निर्माण होतो आणि मग तो सेवेपासून लांब होतो असं मी अनुभवलेलं आहे. आता संस्थेचं काम केलं मी, मी वीस वर्ष कसे त्याच्या आधीपासून जे बघितलं आहे, काही माणसं एवढी अहंकारी असतात की त्यांना थोडंसं जरी बोललं की असं नाही, हे असं व्हायला पाहिजे होतं, किंवा एखादी चूक दाखवून दिली तर माणसं सेवेपासून दूर होतात. पण याच्यामध्ये आपण स्वतःचाच त्रास करून घेतो. गुरुच्या ठिकाणी आधी पहिला अहंकार बाजूला ठेवा. श्रीकृष्णाने पण सगळं बाजूला ठेवून केलं सगळं कार्य. सगळ्या संतांचा काय कमी अपमान झालाय का? पण त्यांनी सुद्धा आपला सगळा जे काय होतं ते बाजूला ठरवून स-, सकल जनाच्या कल्याणासाठी कार्य करत राहिले. आणि म्हणून गुरुसेवेमध्ये पहिली गोष्ट जर काय असेल तर आपला स्वतःचा अहंकार दूर ठेवायचा आहे. नामदेवानी जसं विठ्ठलाच्या चरणाशी आपल्याला पायरीवर स्थान मिळावं म्हणून पंधरा दिवस त्रास काढलाय. लोक येत आहेत जात आहेत, नामदेव तिथे बसले आहेत, लोकांचे पाय लागतायत, लोक ओरडतायत तिथे बसू नको, तिथे बसू नको, तरी नामदेव तिथे धरणं धरून बसला विठ्ठलाच्या पायरीवर की मला इथे स्थान पाहिजे. सगळा अहंकार. नामदेवानी केवढं नाव कमवलं होतं, किती मोठे पण मिळालं होतं, हजारो लोक लाखो लोक त्याला मानत होते गुरुसारखे. असा हा नामदेव विठ्ठलाच्या पायरीवर बसून लोकांकडून शिव्या खातोय. ह्याच्यामध्ये काय दिसतं तर गुरुचरणाशी आपण आपल्या असलेल्या इतर गोष्टी सर्व बाजूला ठेवून अत्यंत स्वच्छ मनाने सद्गुरूच्या चरणी आपण स्वतःला झिजवत राहायचंय. नुसतं हे केलं ते केलं ते केलं याची मोजमाप करू नका. लोक सांगतात एवढी उपासना केली, एवढी उपासना केली, एवढी उपासना केली, तरी नाही प्रश्न सुटलाय. तीन तीन तास उपासना करणारे लोक आहेत तरी प्रश्न नाही सुटले, कारण त्या उपासनेमध्ये प्रेम नाही आहे. तिथे व्यवहार आहे की मी एवढं करतोय, मला एवढं देवाने दिलं पाहिजे, मी एवढं करतोय, एवढं देवाने मला दिलं पाहिजे, अशी उपासना नाही होत. उपासने म्हणजे शरणागती पाहिजे. ठेविले अनंत तैसेची रहावे, चित्ती असू द्यावे समाधान. सदैव आनंदात राहा, सदैव समाधानात राहा. आपोआप सद्गुरूची कृपा आणि तुमचं जीवन आनंदाने नक्कीच फुलून येईल. अनेकांचं जीवन आनंदाने फुललंय हा आपल्या डोळ्यासमोर आहेत गोष्टी. तसंच आपल्याही आपल्या जीवनामध्ये सद्गुरूचं सदैव सहकार्य लाभून आपलं जीवन आनंदी आपण करणार आहोत. आणि म्हणून अनन्य भावाने सद्गुरूला शरण जाणं ही सद्गुरूला अर्पण केलेली फार मोठी दक्षिणा आहे, लक्षात घ्या.
आपलं मन गुरुला अर्पण करायचं आहे. बाकीचे माया मोह सगळे बाजूला ठेवता आले पाहिजे तर सद्गुरूची कृपा. जसं म्हणतो की आता आज कार्यक्रम आहे, आपल्याला चार दिवस आधी आठ दिवस आधीपासून जर घरात काही कार्यक्रम असलो तर आपण किती त्याच्यामध्ये गुंतलेलो असतो. आपल्या डोक्यात सारखे हे विचार असतात, अशी तयारी झाली पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे. तसं जिथे स्वामींचा उत्सव आहे, आपल्या गुरुचा उत्सव आहे, त्या उत्सवामध्ये आपण काय काय करायला पाहिजे अशा प्रकारचा ध्यास तुमच्या मनाला लागू दे. आणि जेव्हा असा ध्यास निर्माण होईल त्यावेळेला सगळीकडे तुम्हाला आनंद आनंदाचीच फुलं उमरले उमललेली दिसती. सद्गुरू श्री स्वामी समर्थ.